हाय, हॅलो, नमस्कार. Dream life poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी सुंदर अशी कविता घेऊन आली आहे. कवितेचं नाव आहे पूर्णविराम. कवितेचं नाव ऐकूनच वाटलं असेल ना की कसला पूर्णविराम? पूर्णविराम म्हणजे नेमकं काय? सांगते. पूर्णविराम म्हणजे ज्या गोष्टींसाठी, ज्या व्यक्तींसाठी आपण सतत प्रयत्न करतो, स्वतःला त्रास करून घेतो, समोरचा व्यक्ती कम्फर्टेबल राहण्यासाठी आपलं मन मारून जगत असतो, अतिविचार करत असतो, पण हातात मात्र काहीच उरत नाही. या सर्वांसाठी पूर्णविराम देता आला पाहिजे. ही कविता ऐका आणि पूर्णविराम द्यायला शिका. चला तर मग जास्ती वेळ न लावता कवितेला सुरुवात करू. पूर्णविराम देता आला पाहिजे गड्या. किती दिवस फिरणार तू स्वल्पविराम देत? किती दिवस फरफडणार स्वतःलाच? थांब आता, एक नवीन पान घे, नव्याने लिहायला घे हे आयुष्य. मागच्या पानाचा हट्ट सोड आता. आजवर स्वल्पविराम देत इथवर आलास, पण तोही मोकळ्या हातानेच. आता तोच मोकळा हात दे स्वतःला आणि लाग चालायला. कोणाची वाट नको बघूस, बिनधास्त जग. आयुष्याच्या शेवटच्या वाक्याला पूर्णविराम नाही तर उद्गारवाचक लागलं पाहिजे, एवढं लक्षात ठेव. पूर्णविराम देता आला पाहिजे.